जय मल्हार क्रांती संघटनेचे महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहेत आणि संस्थापक आहेत का, ज्यांनी अल्पावधीमध्ये आपल्या संघटनेचा डंका अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वाजवलेला आहे, अशा या अध्यक्षांकडे आज आपण सदिच्छा भेट घेण्यासाठी आणि लोकसभेचा आढावा घेण्यासाठी आज आपण त्यांच्या घरी आलो आहोत. तर मी त्यांना आज या ठिकाणी असा प्रश्न विचारतोय की शिरूर लोकसभा मतदारसंघ का जिथं अजितदादांनी अमोल कोल्हेंना चॅलेंज दिलं होतं आणि ते चॅलेंज ह्या मंडळींनी स्वीकारून महायुतीचे जे घटक पक्ष आहेत जय मल्हार क्रांती संघटनेचे, या महायुतीमध्ये यांना समाविष्ट करून यांनी सुद्धा आपली ताकद आढळराव दादांना विजय करण्यासाठी लावलेली आहे. म्हणून त्यांना आज मी विचारतोय की हा जो सामना लोकसभेचा होणार आहे, नेता विरुद्ध अभिनेता, तर याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं?
नाही, ह्याच्यामध्ये दोन पार्ट आहेत. अभिनेता हे अभिनेता असतो आणि नेता हा नेता असतो. अभिनेता हा एक स्टोरी किंवा ज्या स्टोरीवरती जसं आता संभाजीराजांचं त्यांनी पात्र त्याच्यामध्ये हे केलं, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलं. लोकांसमोर संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज कसे मांडावेत हे त्यांच्या इतकं कुणी मांडलं नसतं, ही अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी त्याच्यामध्ये भूमिका केलेली आहे. पण राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये भूमिका जमत नाही. नाटक वेगळं आणि जे काय चित्रपट असेल हा वेगळा आणि हा फील्डवरती काम करावा लागतो, लोकांपर्यंत जावं लागतात, उन्हाकारामध्ये काम करावं लागतं, लोकांच्या अडचणी काय आहेत ते पाहावं लागतं. आज मला माझ्या माहितीनुसार की आढळराव दादा आजारी असतात बऱ्यापैकी, त्यांना आजार आहे, म्हणजे डायबिटीस आहे किंवा बीपी आहे, तरी सुद्धा रात्रीचा दिवस करून लोकांपर्यंत जातात, समाजाकरता काम करतात. आणि ज्या ठिकाणी एवढ्या वर्षी ते निवडून येत होते त्या ठिकाणी एक अभिनेता निवडून दिला लोकांनी आणि अभिनेता परत आलाच नाही, समाजाचं काय पाहिलंच नाही, कोणत्या गावांनी गेलाच नाही, ही परिस्थिती झाली. म्हणून आज ह्या शिरूर मतदारसंघामध्ये आज परत एकदा प्रत्येकाला आढळराव दादा आठवायला लागला आणि आढळराव दादा या ठिकाणी रात्रीचा दिवस करून ह्या 5 वर्ष वाडी वस्त्या असते आणि सर्व ठिकाणी जाऊन आपलं परत एकदा बस्तान त्यांनी बसवलेलं आहे. अभिनेत्याने अभिनेत्याचं काम करावं आणि समाजकार्य आणि राजकारण करणाऱ्याने राजकारणाचं काम करावं आणि त्याच्यात आढळराव दादा आमच्या दृष्टीने एक नंबरला आज आहे. त्यांना कुठलीही अडचण येणार नाही, ती बहुमताने निवडून येऊ शकतात अशी खात्री आहे.
हे होते जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलत नाना शितोळे. यांनी आपली भूमिका ठामपणे जाहीर केलेली आहे का आमचं जे येणारं कॅम्पेनिंग असणार आहे ते आढळराव दादा म्हणजेच नेत्यासाठी आणणार आहे. मी फैजल पठाण, Shivshahi News, शिरूर, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.